नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी झणझणीत कोल्हापुरी मटण तांबडा रस्सा व झणझणीत कोल्हापुरी मटण सुक्कं कसं बनवायचं ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर अगदी कमीत कमी वेळात तांबडा रस्सा व सुक्कं मटण कसं बनवायचं हे देखील या ठिकाणी सांगितलेले आहे. तर आज आपण या ठिकाणी अर्धा किलो मटणासाठी प्रमाण कसं घ्यायचं ते बघणार आहोत. तर तुम्हाला मटण किती प्रमाणात बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही तुमचं प्रमाण हे कमी जास्त करू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा मीठ ॲड करूया. आता आपल्याला यामध्ये एक चमचा हळद पावडर ॲड करायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये एक चमचा धनेपूड ॲड करायची आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया व याला अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. तर या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे मटण शिजायला घेऊया. तर या ठिकाणी एका कुकरमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेले आहे. तेल गरम झाले की आता आपल्याला यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून यामध्ये ॲड करायचे आहे. आता आपल्याला या ठिकाणी कांदा हा हाय फ्लेमवरती थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी कांद्याचा रंग हलकासा बदललेला आहे. आता आपण यामध्ये आपण मॅरिनेट करून घेतलेलं मटण ॲड करूया. मटण मॅरिनेट करून घेतल्यामुळे मटण हे लवकर शिजतं, त्याचबरोबर मटणाला टेस्ट देखील छान येते. आता आपल्याला हे मटण दोन ते तीन मिनिटे हाय फ्लेमवरती याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे मटण या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मटण परतून झाले की आता आपण यामध्ये आपल्याला मटणाचा अळणी रस्सा किती ठेवायचा आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी आपण दोन ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेले आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया व कुकरचे झाकण बंद करून याच्या आपल्याला मीडियम फ्लेमवरती तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मटण शिजण्यासाठी चिकनपेक्षा हा वेळ जास्त लागत असतो. तोपर्यंत आता आपण मटणाच्या तांबड्या रश्श्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपण एका पॅनमध्ये अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ ॲड केलेली आहे. आता आपण यामध्ये काही खडे मसाले ॲड करून घेऊया. तर खडे मसाल्यांमध्ये आपण या ठिकाणी छोटा तुकडा दालचिनीचा, तीन ते चार लवंगा व चार ते पाच काळी मिरी ॲड केलेली आहेत. आता आपण यामध्ये पाव वाटी सफेद तीळ ॲड करून घेऊया. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित कमी गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे, नाहीतर हे सफेद तीळ जळू शकतात. तर अशा प्रकारे आपण हे कमी गॅसवरती व्यवस्थित परतून घेऊया. तर आता यांचा रंग बदललेला आहे. आता आपण यांना एका डिशमध्ये काढून घेऊया.
तर आता आपण या पॅनमध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप ॲड केलेले आहेत. आता आपल्याला हे सुक्या खोबऱ्याचे काप या पॅनमध्ये व्यवस्थित असे कमी गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे सुक्या खोबऱ्याचे काप नसतील किंवा सुक्या खोबऱ्याचा किस असेल तर तुम्ही तो देखील या ठिकाणी घेऊ शकतात. आता आपल्याला यामध्ये तेल टाकून हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित परतून झाले की आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण या पॅनमध्ये तीन मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे उभे कापून ॲड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कांदे या पॅनमध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. या ठिकाणी तुम्ही कांदा हा बारीक कट करून देखील यामध्ये ॲड करू शकता. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेऊया व आता आपल्याला हे कांदे या तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांद्यांना हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करूया व हे कांदे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता भाजून घेतलेले सर्व मसाले एका मिक्सर जारमध्ये ॲड करून घ्यायचे आहे व आता याला आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेऊया. चला तर मग आता आपण कोल्हापुरी झणझणीत मटण तांबडा रस्सा व मटण सुक्क यासाठी जो मसाला लागणार आहे तो आता आपण या कढाईमध्ये व्यवस्थित असा परतून घेऊया. तर या ठिकाणी आपण एका कढाईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपण यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आता आपण यामध्ये ॲड करून घेऊया. वाटण वाटताना आपण शक्यतो क पाणी हे कमी घालायचं आहे. पाणी कमी घातलं की मग वाटण ज्यावेळेस आपण तेलामध्ये परतण्यासाठी टाकतो त्यावेळेस त्याचे जास्त शिंतोडे उडत नाहीत. तर आता आपल्याला अशा प्रकारे हे वाटण या तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. वाटण परतून झाले की आता आपण यामध्ये काही पावडर मसाले ॲड करून घेऊयात. तर सर्वात आधी आपण यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा मटन मसाला व अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये ॲड करूया. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर व त्याचबरोबर एक मोठा चमचा धनेपूड यामध्ये ॲड करूया. आता हे सर्व मसाले यामध्ये ॲड करून झाले की आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले आता आपण या वाटणासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया व याला तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या मसाल्यांना अगदी छान असे तेल सुटलेले आहे. तर या ठिकाणी मटण तांबडा रस्सा व मटण सुक्क यासाठी जो मसाला लागणार आहे तो या ठिकाणी तयार आहे.
तर आता मटण हे व्यवस्थित शिजून तयार आहे. तर मटणाचा जो अळणी रस्सा आहे तो एका पातेल्यामध्ये सेपरेट व मटण एका प्लेटमध्ये सेपरेट करून घेतलेले आहे. आज आपण या ठिकाणी मटणाचा जो अळणी रस्सा आहे त्यापासून आज आपण या ठिकाणी झणझणीत कोल्हापुरी मटण तांबडा रस्सा बनवणार आहोत. तर यासाठी आपण गॅसवरती मटणाचा अळणी रस्सा उकळायला ठेवलेला होता. आता आपण यामध्ये आपण बनवून घेतलेल्या मसाल्यांपैकी तीन मोठे चमचे मसाला या अळणी रश्श्यामध्ये ॲड करायचा आहे. मसाला ॲड करून झाला की आता आपल्याला हा मसाला या अळणी रश्श्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा मसाला या अळणी रश्श्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला की आता आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. तर या ठिकाणी आपण एक मोठा चमचा गरम मसाला यामध्ये ॲड करूया. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. या ठिकाणी मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करायचे आहे, कारण आपण मटणाचा अळणी रस्सा बनवत असताना यामध्ये मीठ ॲड केलेले होते, त्यामुळे या ठिकाणी आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचे आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण याला कमी गॅसवरती सात ते आठ मिनिटे व्यवस्थित उकळून घेऊया. या ठिकाणी तांबडा रस्सा उकळत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी सुक्कं मटण बनवून घेऊया. तर या ठिकाणी आपल्या कढाईमध्ये जो शिल्लक राहिलेला मसाला आहे त्यामध्ये आता आपण आपण सेपरेट करून घेतलेलं मटण यामध्ये ॲड करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड करून झाला की आता आपण यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ ॲड करून घेऊया. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला हे मटण या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण हे मटण या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. मटण व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीर ॲड केली की आता आपल्याला हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे या कोथिंबीरचा फ्लेवर या सुक्या मटणामध्ये अगदी छान येईल. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून याची पाच ते सहा मिनिटे व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला मटण जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी मटण हे शिजवून घेतलेले आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या सुक्या मटणाला अगदी छान असे तेल सुटलेले आहे. त्याचबरोबर हे मटण शिजून तयार आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली होती. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपलं हे सुक्कं मटण तयार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपला जो तांबडा रस्सा आपण उकळायला ठेवलेला होता तो देखील व्यवस्थित उकळून तयार आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या तांबड्या रश्श्याला तरी अगदी छान आलेली आहे.
तर आता आपला झणझणीत कोल्हापुरी मटन तांबडा रस्सा त्याचबरोबर मटन सुक्क या ठिकाणी बनवून तयार आहे. याला तुम्ही भात, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतात. बाजरीच्या भाकरीसोबत खायला तर हे अगदी भन्नाट लागते. तर तुम्ही देखील ही मटन थाळी माझ्या या रेसिपीने एकदा नक्की ट्राय करून बघा व तुमची मटन थाळी कशी बनते ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत bye, thank you, take care.